नमस्कार मंडळी, एक प्रश्न विचारते, प्रामाणिकपणे उत्तर द्या. तुम्ही कुठेही गेलात, लग्न समारंभ, मीटिंग, शाळा किंवा ऑफिसमध्ये, त्या ठिकाणी ज्यावेळेस बोलायची वेळ आली की तुमच्या छातीत धडधड वाढते का? डोक्यात सगळं काही तयार असतं, पण तोंड उघडलं की शब्दच सापडत नाही. असं होतं का तुमच्यासोबत पण? आणि मग आपण स्वतःलाच म्हणतो की माझ्यात confidence नाही. पण ऐका, आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. आत्मविश्वास नसतो असं काही नसतं, तर तो तयार करायचा असतो. आणि हा video शेवटपर्यंत पाहिला तर तुमची विचार करण्याची पद्धत देखील बदलून जाईल. बघा, आपल्याला लहानपणापासून काय शिकवलं गेलंय की हा खूप हुशार आहे, हा खूप कॉन्फिडंट आहे. मग आपल्याला वाटतं की आपण तसे नाही, म्हणजे आपल्यात काहीतरी कमी आहे. पण खरं सांगू का, confidence म्हणजे कुठलीही जादू नाहीये, तर तो दररोज तयार होणारा स्वभाव आहे, एक सवय आहे. जसं भीती आपण शिकतो तसंच confidence पण शिकतो. आपण कुणी अपमान केल्यावर तुटत नाही, तर आपण स्वतःशी बोलताना तुटतो. माझ्याकडून हे नाही होणार, मी काय बोलणार आहे, लोक माझ्यावर हसतील, हे शब्द कोण बोलतं? तर आपण स्वतः. आणि मग रोज स्वतःला जर तुम्ही कमी लेखाल तर तुमच्यात confidence कुठून येणार आहे? आजपासून एकच काम करा, स्वतःविषयी वाईट बोलणं थांबवा. बस. आपण म्हणतो एक दिवस मी कॉन्फिडंट होईल, पण तो दिवस कधीच येत नाही. कारण confidence येतो तो छोट्या छोट्या निर्णयांमधून. आज स्पष्ट आवाजात बोला, आज नजर खाली घालू नका, आज तुमचं मत स्पष्टपणे सांगा, जरी कोणी ऐकलं नाही तरी सांगा. हे छोटे क्षण आतून तुम्हाला मजबूत करतात. बघा, भीती कमी कशी होते? भीती पूर्ण कधीच कमी जात नाही, ती फक्त थोडीशी लहान होते. आणि ती कधी लहान होते माहिती आहे? जेव्हा तुम्ही तिच्यापासून पळत नाही तेव्हा. तुम्ही पहिल्यांदा थोडंसं घाबरता, दुसऱ्यांदा त्यापेक्षा थोडं कमी घाबरता, आणि तिसऱ्यांदा ती एक सवय होते. मग तुमच्या एक दिवस लक्षात येतं की अरे, आता एवढं काही वाटतच नाही. मग भीती तुमचा शत्रू नाहीये, तर ते शिक्षक आहे. सगळ्यांना वाटतं की माझं बोलणं परफेक्ट नाहीये, पण खरं ऐका, लोक परफेक्ट शब्द ऐकत नाहीत, ते तुमची खात्री ऐकतात. हळू बोला, थोडंसं थांबून बोला, जे माहीत आहे तेच बोला. खोटा confidence नको, आपल्याला खरा confidence हवाय. जर तुम्ही रोज स्वतःला म्हणत असाल की मी कमजोर आहे, तर जग देखील तुम्हाला तसंच पाहिल. पण जर तुम्ही ठरवलं की मी शिकते, मी सुधारते, मी घाबरते पण थांबत नाही, तर बदल सुरू होतो, हळू होतो आणि तो कायमचा होतो. त्यामुळे लक्षात ठेवा, confidence असलेले लोक वेगळे नसतात, ते हार मानत नाहीत, ते रोज स्वतःवर काम करतात. जरी कोणी त्यांच्यावर टाळ्या वाजवल्या नाहीत ना, तरी देखील ते स्वतःवर काम करत असतात. आज एक निर्णय घ्या, मी स्वतःला कमी लेखणार नाही. आणि मग बघा, एक दिवस तुम्ही बोलाल आणि लोक ऐकतील. आणि म्हणूनच अगोदरच म्हणलं होतं की हा video शेवटपर्यंत पाहिला तर तुमची विचार करण्याची पद्धत देखील बदलून जाईल. हा video इथपर्यंत पाहिलाय म्हणजे तुम्ही स्वतःवर काम करायचं ठरवलं. मग आता video आवडला असेल तर एक लाईक करून नक्की जा. आणि हो, आपल्या मनस्वर by kavya या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.